आजचा व्हिडिओ खरंच खूप इंटरेस्टिंग होणार आहे, कारण आषाढ स्पेशल रेसिपी करतोय आपण. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर इथं मी तीन कप म्हणजे तीन वाट्या कणिक घेतली. याच कणकेपासून आपण आषाढ तळणीचा गोडाचा पदार्थ म्हणजेच बिस्किटासारख्या खुसखुशीत कापण्या करतोय. सोप्या ट्रिक्स आहेत आणि मस्त असे पदार्थ आहेत. तर इथं मी पहिल्यांदा चार ते पाच वेलदोडे आणि एक चमचाभर बडीशेप घेतली. बडीशेप कच्चीच आहे, ती मिक्सरला ओबडधोबड फिरवून घ्यायची. नंतर चम चिमूटभर मीठ आणि नंतर एक चमचाभर सुंठ पावडर एवढं घालायचं आणि हे पीठ जे आहे ते छान असं हलवून घ्यायचं, मस्त एकदम एकजीव करून घ्यायचं. आणि याच्यामध्ये आता बिस्किटासारखं खुसखुशीत होण्यासाठी आणि छान चव येण्यासाठी हे दोन सिक्रेट पदार्थ घालूयात. तर अर्धा कप डाळीचं पीठ आणि एक कप बारीक रवा घालून घ्यायचं आणि हे सगळं मिश्रण छान असं हलवून घ्यायचं. आपल्याकडं ना आषाढ तळणं ही एक परंपरा आहे आणि मग या आषाढामध्येच खूप छान छान पदार्थ खायला मिळतात. तर आता या तयार पिठामध्ये चांगलं गरम झालेलं तेलाचं मोहन घालूयात. एक पळीभर तेल घालायचं आणि नंतर गूळ खिसून घ्यायचा, अगदी बारीक चिरून घ्यायचा आणि गूळ बुडेल एवढंच पाणी घालून छान असा तो हलवून घ्यायचा. एकदा दोनदा चमच्याने हलवला की मस्त असा हा गूळ विरघळतो. हे बघा, आता हे गुळाचं पाणी आपलं तयार झालंय. हे पाणी या पिठामध्ये घालून घेऊयात आणि नंतर हे पीठ मळून घेऊयात. फक्त हे पीठ आपल्याला घट्ट मळायचंय, पण त्याआधी गुळाचं पाणी जे आहे ना ते आपल्याला गाळून घालायचंय. नंतर असा घट्टसर गोळा मळून घ्यायचा. एकदम जेवढा घट्ट जमेल तेवढा मळून एक दहा मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचा. दहा मिनिटानंतर बघा चिकट आणि घट्ट असा पिठाचा गोळा तयार झालाय. आता याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊयात. हातावरतीच छान पीठ मळून घ्यायचं. एकदम पीठ मस्त तयार होतं. थोडंसं आपल्याला घट्टसरच हवंय. आता हे तयार झालेले गोळे जे आहेत ना ते आपण पोळपाटावरती लाटून घेऊयात. लाटताना जाडसरच लाटायचे, अगदी पातळ लाटायचं नाही, नाहीतर आपल्या कापण्या ज्या आहेत त्या कडक होण्याची शक्यता असते. म्हणून जाडसर लाटायचं. हे बघा, एवढी जाडसर चपाती एवढाच आकार द्यायचा आणि नंतर खमंगपणासाठी त्याच्यावरती अशी खसखस पसरवायची. सगळ्या काठापर्यंत पसरेल एवढी खसखस पसरवायची आणि नंतर एक लाटणं फिरवून घ्यायचं. आता पुढं जाऊन तुम्हाला एक दोन मस्त अशा सोप्या टिप्स सांगितल्यात, त्या पण फॉलो करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवट खूप इंटरेस्टिंग आहे. मस्त अशी एक टीप सांगितली आहे मी तुम्हाला आणि तुम्हाला ती आवडणारच. आणि जेव्हा आवडेल ना तेव्हा व्हिडिओ लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका, कारण व्हिडिओच्या शेवटी असणारी टीप अतिशय उपयोगी आहे. आषाढ महिना तळतोय खातोय ना, तर मग ही टीप पण तुम्हाला फॉलो करायलाच पाहिजे. तर आता या कापण्या आपल्या कापून झालेल्या आहेत. कडकडीत तापलेल्या तेलामध्ये मस्त अशा थोड्या थोड्या करून सोडूयात आणि तळून घेऊयात. तळताना बघा आपोआप तेलामध्ये त्या सुटतात, पलटी होतात, काही करावं लागत नाही, मस्त अशा तळल्या जातात. साधारण लालसर रंग येतोपर्यंत आपण तळून घ्यायच्यात. आता या कापण्या मी तळून घेते, तोपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आता कापण्या तळताना मंद आचेवरती तळायच्या आणि आपण कापण्या करतोय त्यामुळं त्या फुगल्या पण पाहिजेत आणि मऊ पण झाल्या पाहिजेत. आतून मऊ, वरून एकदम खुसखुशीत, कुरकुरीत आणि चविष्ट अशा या कापण्या. आषाढ तळणीतला पहिला गोडाचा पदार्थ. काय मग कशी वाटली रेसिपी एकदा कमेंट करून सांगा. आणि या अगदी बिस्किटासारख्याच खुसखुशीत होतात, कारण आपण याच्यामध्ये रवा वापरलाय. बेसन पिठामुळे थोड्याशा मऊ होतात आणि कणकेमुळे पौष्टिक होतात. हो, पण कणकेच्या ऐवजी जर का तुम्हाला मैदा वापरायचा असेल ना तरी सुद्धा तुम्ही वापरू शकता बरं का. मैद्यामुळे थोडासा आणखीन कडकपणा याचा वाढेल. तर हे बघा मस्त किती छान फुगल्यात पण आणि तेलावरती तरंगतात पण. दोन्ही बाजूंनी लालसर अशा खुसखुशीत तळल्या गेल्या की आपण या काढून घेऊयात. एका झाऱ्यामध्ये काढायच्या आणि नंतर एखाद्या चाळणीमध्ये ठेवायच्या. व्यवस्थित तेल निथळून घ्यायचं. दिसायला पण सुरेख, आहा हा, आणि चवीला पण एकदम छान होतात बरं का. तर आता ही जी टीप आहे ना ती अशी आहे की पोळी लाटून झाल्यानंतर त्याच्यावरती आपण जेव्हा खसखस घालतो ना तेव्हा एक लाटणं असं दाबानं फिरवायचं, म्हणजे मग ही खसखस तेलामध्ये उतरत नाही. आणि नंतर याच्या कडा कापून घ्यायच्या. मधला आकार आहे ना तो चौकोनी किंवा आयताकार झाला की नाही की आपल्याला हव्या तशा कापण्या कापता येतात. चौकोनी कापल्यात, त्रिकोणी कापल्यात, कशाही कापल्यात ना तरीही चालेल. मस्त असा शेप येतो, रंग छान येतो आणि चव सुद्धा खूप छान येते. तेव्हा या पद्धतीनं कापण्या एकदा करून बघायला अजिबात विसरू नका. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा बरं का, कारण अजून सुद्धा खूप छान छान टिप्स आहेत.
तर इथं मी काटे चमचा घेतलाय आणि काटे चमच्याने याला असे छोटे छोटे होल पाडून घेतलेत. या अशा केलेल्या कापण्या फुगत नाहीत, थोड्याशा कडक होतात. मग हव्या असतील कडक तर या पद्धतीने करा. आता बघा काय सुरेख दिसतात की नाही, एकदम सुंदर खुसखुशीत आणि मस्त अशा कापण्या तयार आहेत. खूप साऱ्या टिप्स आणि वेगवेगळ्या ट्रिक्स सहित नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला आणि या व्हिडिओला एक लाईक, हर्ट द्यायला विसरू नका. कमेंटमध्ये तुम्ही हर्ट दिलात ना तर मला कळेल की या कापण्या तुम्हाला आवडल्यात आणि मग तुम्ही याच पद्धतीने दरवर्षी करून पाहाल. हे बघा, आता तुम्हाला हातावरती मी चुरून दाखवते. वरती तर मस्त अशी खसखस दिसतेय, लालसर रंग आलाय, आतून मऊ आणि हातावर चुरल्यानंतर अगदी बिस्किटासारखी खुसखुशीत होतात. गार झाल्यानंतर डब्यामध्ये भरून ठे-, ठेवायच्या आणि चहासोबत पंधरा दिवस मस्त अशा खायच्या. काय आवडल्या की नाही बघा, तुम्हीच बघा.
लवकरच मृग नक्षत्र निघेल, पाऊस चालू होईल, तेव्हा रोज सकाळी अनोशापोटी हिंग आणि गुळाची गोळी घ्यायला अजिबात विसरू नका. यामुळं पावसाळ्यात आरोग्य छान राहतं.